नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे मालिकेमध्ये नुकताच प्रिया आणि साक्षीला कारागृहाची शिक्षा झाली आहे मात्र असे असतानाच मालिकेमध्ये एक नवा खलनायक आता निर्माण झाला आहे हा खलनायक म्हणजेच अर्जुनचा लहान भाऊ अश्विन आहे प्रियाला सात वर्षाची शिक्षा झाली आहे हे अश्विनला मान्य नाहीये ती निर्दोष आहे असं अश्विनचं मत आहे आणि यासाठीच तो अर्जुन व सायली यांच्यासोबत वाद घालतानाही त्यामुळे मालिकेमध्ये अश्विनचं रोल आता आपल्याला निगेटिव्ह पाहायला मिळणार आहे सायली जेव्हा म्हणते की प्रियाला साथ नाही तर चौदा वर्षाची शिक्षा व्हायला हवी होती तेव्हा अश्विन हे ऐकतो आणि ती निर्दोष असून मी तिला सोडूनच आणेल असे म्हणू लागतो तर दुसरीकडे महिपत हा देखील आता अर्जुनच्या जीवावर उठला आहे त्याने अर्जुनला संपवण्याचा निर्णय घेतला आहे त्यामुळे अनेकांनी प्रतिक्रिया देत म्हंटलं आहे महिपत गँग मध्ये आता प्रियाची जागा अश्विन घेणार त्यापेक्षा सायलीच खरी तन्वी आहे हे आता उघड करा अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी दिल्या आहेत तर या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद